हळद
नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आमच्या बागेमध्ये जी हळद आम्ही जूनमध्ये लावलेली आहे ती काढण्यासाठी आलो आहोत आणि आमची वनिताताई देखील आलेली आहे. तर आता आम्ही हळद काढण्यासाठी बागेत चाललेलो आहोत. तर आम्ही ती जूनमध्ये लावली होती आणि आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे. तर साधारण जानेवारी महिन्यामध्ये ही हळद काढतात. तर ही पहा, आम्ही जूनमध्ये अशा पद्धतीने लागवड केली होती. अशा सऱ्या काढून ही हळद लावावी लागते. तर पूर्ण आमचा हळद लागवड हा व्हिडिओ आमच्या Anita's kitchen and garden या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. तर आता जानेवारी महिन्यामध्ये ही हळदीची पानं अशा प्रकारे वाळतात आणि ही पानं वाळली की साधारण आपल्याला लक्षात येतं की आता आपली हळद काढायला झाली की मग आम्ही ही हळद काढायला सुरुवात करतो. तर आता आज आम्ही हळद काढणार आहोत. तर ही सगळी पानं जी आता हळदीची वाळली आहेत ती सर्व सर्वप्रथम आम्ही ती आता काढून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आम्ही हळद काढायला सुरुवात करणार. तर चला आता वनिताताई आणि मी दोघीजणी आम्ही आता हे ही जी हळदीची पानं आहेत ती आता आम्ही या कोयतीने अशी काढून घेतोय, साफ करून घेतोय जागा ही. तर आमची जागा ही सगळी आता पानं कापून झालेली आहे जागेतली ह्या हळदीच्या. आणि आता निव्वळ हळद तेवढी आता शिल्लक राहिलेली आहे मातीमध्ये, ती आता खणून आता काढायची आहे. तर या अशा सऱ्या केलेल्या असतात. आता सऱ्याच्या आतमध्ये ही हळद असते. तर या हळदीला थोडी जाड अशी माती करावी लागते, म्हणजे त्यामुळे हे वाफे का तयार करायला लागतात सऱ्यांचे, म्हणजे गुच्छ चांगले येतात. हे पहा, असा कसे मोठे गुच्छ असे हळदीचे आलेले आहेत, घोस आलेले आहेत. तर जेवढी माती आपण जास्त घालणार तेवढी हळद आपली जास्त त्याला फुटवे येणार, म्हणजे ते गुच्छ जास्त येणार. तर ही वनिता आता खणते आहे आणि हळद वरती जशी जशी येते ती मी सगळी मी जमवून घमेल्यात ठेवते आहे. हे पहा कशी वनिता खणत चालली आहे आणि हळद सगळी वरती वरती येते आहे. तर हे सगळे हळदीचे घोस आहेत ते मी सगळे घमेल्यात जमा केलेत आणि आता आम्ही बसलोय आमच्या आंब्या झाडाखाली. नातू पण येऊन बसला आहे, जय आमचा. अनिता आजी आणि वनिता आजी काय काम करतायत ते मस्त बघतोय, अगदी येऊन आहे कशा प्रकारे हळद आम्ही साफसफाई करतोय ती पाहत बसला आहे. तर ही हळद आता आपण वेगवेगळी करणार आहोत. तर हे जे बघा, बघू शकता तुम्ही हातामध्ये आमच्या हे फुटवे जे फुटलेले आहे ते हळदीचे आहेत, बोटांच्या आकाराचे. आणि हे जे आता जे ह्याच्यामध्ये कंद असतात आणि हळद असते ती आम्ही वेगवेगळी करतो आहोत. तर एवढी हळद आपली घरापुरती आपल्याला मिळते. तर ही हळद अशी तोडून तोडून घ्यायची असते, बोटांसारखी जी फुटलेली दिसते ही हळद असते. तर छोट्याशा जागेत जरी आपण हळद लावली तरी आपल्याला एवढी हळद मिळते. आणि हे कंद असतो, ह्याला ही अशी मुळं फुटलेली असतात. तर ज्यांना मुळं फुटलेली असतात तो हा कंद असतो. तर हे सगळे कंद असतात, हे आपण आता वेगळे करून ठेवायचे असतात.
तर हे सगळे कंद मी आता बाजूला काढून ठेवले आहेत आणि या घमेल्यामध्ये हळद ठेवलेली आहे. ही सगळी हळद आहे, आम्ही बाजूला काढतो आहोत तोडून तोडून. तर ही कंद आणि हळद. तर आता हळ हळदीचं आम्ही थोडं लोणचं घालणार आहोत, थोडी हळद पावडर करणार आहोत. तर थोडीशी आता आम्ही याचं लोणचं देखील घालणार हळदीचं, ते देखील माझ्या चॅनलवर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही जी आता हळद आहे तर ह्यामध्ये खूप अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे ही औषधी गुणधर्माची आहे आणि आपण घरच्या घरी जर अशी हळद लावली तर ती आपल्याला मिळते वापरण्यासाठी. आंबे देखील किती छान आले आहेत, आमच्या हापूस आंब्याची झाडं आहेत बाजूला, तर छान वा झाडाखाली आम्ही बसलेलो आहोत आणि आंबेसुद्धा आता लवकरच तयार होतील. तर वारा देखील खूप सुंदर सुटलेला आहे. जय देखील आमचा इथे येऊन बसलेला आहे. हे पहा, हे हळदीचे घोस असे तयार होतात. तर आपण त्याला एकदा ऑगस्टमध्ये जूनमध्ये लागवड केल्यानंतर ऑगस्टमध्ये त्याला एकदा शेणखत घालून खुरपणी करायची असते, त्यामुळे घोस हे असे छान येतात. आणि हे पहा, हे कंद जे आता आहे ते आम्ही न धुता असेच आम्ही बॉक्समध्ये हे भरून ठेवणार आहोत. पुढच्या वर्षी आम्ही ते जूनमध्ये याची लागवड करणार आहोत. हे कंद असेच ठेवायचे आहेत न धुता बॉक्समध्ये. आणि ही जी आहे ही हळद आहे आणि ही जी हळद आहे ही हळद आता आम्ही दोन ते चार पाण्याने धुवून घेणार आहोत. ही पहा, आम्ही चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण अजिबात ह्या हळदीला माती राहता कामा नये. जर हळदीला माती राहिली तर तुम्हाला हळदीचा रंग हा चांगला येणार नाही, म्हणून हळद स्वच्छ चार ते पाच वेळा स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. तर मी ही चार वेळा धुवून घेतलेली आहे आणि किचनमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि गॅस ऑन करून मी हे पाणी उकळत ठेवलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण ही हळद पंधरा मिनटं ब्लांचिंग करणार आहोत. ब्लांचिंग म्हणजेच काय, तर आपण ती उकळवणार आहोत आणि निर्जंतुकीकरण करून घेणार आहोत या हळदीला. त्यामुळे काय होतं ब्लांचिंगचे फायदे, तर आपल्याला हळदीचा रंग दोन वर्ष हळद जरी राहिली तर हळदीचा रंग हा फिका पडत नाही अजिबात आणि कोणत्याही प्रकारचे कीटक याला हळदीला लागत नाहीत. ही हळद एकदा वर खाली करून बघायची, साधारण अशी मऊसर झाली पंधरा मिनिटांनंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. ही पहा, आता आपली हळद थोडी मऊ झालेली आहे आणि आपण आता गॅस बंद करणार आहोत. छान अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे हळद आपली दोन वर्ष अजिबात खराब होत नाही. कुठल्याही पद्धतीचा कीटक कीड ह्याला लागत नाही हळदीला. आणि हळदी हळदीचा रंग देखील छान पिवळसर धम्मक राहतो शेवटपर्यंत, फिका पडत नाही. तर आपण आता हे पाणी गाळून घेऊया आणि ही हळद आता आपण उन्हात नेऊन वाळत घालणार आहोत. तर ही पहा, आता आम्ही अंगणामध्ये ही उन्हामध्ये वाळत घातली आहे हळद आणि ही कडकडीत उन्हात आम्ही आठ दिवस वाळवणार आहोत. एकदम चांगली वाळली पाहिजे जास्त. हां, तर ही बघा, ही हळद अशा प्रकारे छान वाळली आहे आता आपली आठ दिवसानंतर. तर आपण ती आता गिरणीत घेऊन आलेलो आहोत दळण्यासाठी.
आता आपण घरी हळद आणलेली आहे आणि ही पहा, आपण पाहू शकता काय सुंदर हळद आपली तयार झालेली आहे. आपली जी हळद होती ती वाळल्यानंतर एवढी सुंदर दिसत नव्हती, पण हळद पावडर पहा काय हळद पावडर आपली सुंदर दिसते. जसा मी डबा ओतला तसा एवढ्या परिसरामध्ये असा सुगंध दरवळला. तर ओरिजिनल हळदीचा हाच एक म्हणजे आपल्याला ओळखण्यासाठी आपण ओळखू शकतो कोणत्या प्रकारे, तर तिचा सुगंध एकदम छान येतो, शिवाय त्याचा रंग एकदम ओरिजिनल असतो. तर अशा प्रकारे ही आपली घरची हळद शुद्ध एकदम. तर तुमच्याकडे देखील जादा जागा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने छोट्याशा जागेत देखील हळद लावू शकता. व्हिडिओ पाहण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.